आज पापड चालले तर तो पापड घर भरून झाले पापड. पापडाची वेफरची इतकी ऑर्डर आहे तर त्याला प्रमाणच नाही, किती करतोय तरी कमीच पडायला लागले. तर तर काय एवढं पाटी भरून ती गमील दाखव बाहेर बाबू बघा, तेवढी मोठी पाटी भरून वरती घे, तेवढी पाटी भरून केलं तर नाही का. तर आता साडेचार वाजेपर्यंत केलंय सकाळी. मी तर उठले पाचला, पण हे चालू चांगलं आठ वाजल्यापासून झालं नाही का. आठ वाजल्यापासून बटाटा उकडाय टाका, हे करा ते करा. आणखीन गहू भिजायला घातले तिकडं, दोन डब्यात गहू भिजायला घातले. तर एक संध्याकाळी चुरायचं आहे आणि एक परत उद्या चुरायचं नाही का. म्हणजे उद्या नाही, आज सकाळीच एक घातलं, एक परवा दिवशी चुरायचं आहे. कारण काय अमावस्या का काय म्हणतात तो नाही का, मग त्या दिवशी चिक हटत नाही वाटतं गुरुवारी, म्हणून मी एक दिवस लेट घातलं नाही का. तर हे आता आज चुरायचं त्याला, उद्या त्याचा चिक हटायचा. तर तिकडं वाळत ठेवले पांढऱ्या कुरड्या, हे दाखवते दिवशी केलेलं रविवारी. तर तिकडं वाळायला ठेवलंय सगळं. वेफर्स, लाल पापड, कुरड्या सगळं आहे. व्हिडिओ काढायला काय एवढं आता आलं लक्षात, म्हणलं थोडंसं व्हिडिओ तर काढावं नाही का, काय काय चाललंय ती हे करावं. तर आता उद्या आहे महाशिवरात्र, तर त्याच्यामुळे उपवासाचं भरपूर लोकांनी नेलंय आणि कुरड्या सांडग्याला पण भरपूर ऑर्डर आहे. तर उद्या महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा अगोदरच, कारण कारण व्हिडिओ जसं टाइम भेटत तसंच व्हिडिओ बनवतोय आम्ही, असं रेग्युलर काय होय नाही बनवायला, तर समजून घ्या. आणि सकाळी कुरडया त्या दिवशी आम्ही रविवारी बनवलेलाचा व्हिडिओ सकाळी टाकलेला आहे, तो पण बघा, मला समजा. आणि त्या दिवशी पांढऱ्याच बनवल्यात, पांढऱ्याचीच ऑर्डर आहे त्याच्यामुळं. आणि त्या वाळल्यात आता संध्याकाळी द्यायच्यात त्या. तर कसे पापड वेपर्स कसे वाटतात ते सांगा कमेंट करून. चाललंय आता उरकलं की साडेचार वाजेपर्यंत होईल. आणि तिथं सकाळी दाजींनी तो बटाट्याच्या गोण्या दाखव तिकडे गोण्या तुमच्या जवळ. आमचा बाबू काढतो शूटिंग, तो काय बोलत नाही, त्याला तिकडे जाऊन लगेच जाऊन आला दाखवून. तर तीन गोण्या आणल्या, तर भरपूर ऑर्डर, त्याच्यामुळं दाजीला कामावर जायचं होतं तरी सकाळी लवकर गेलं आणि एका गाडीत टाकून दिलं. तर ती गाडी अकरा वाजता आली बटाट्याची गोणी घेऊन. तर आता आवरले, आता आम्हाला बटाटा चिलायचा आहे, तर आता दहा किलो बटाटा मोजून घेतो. रोज दहा किलो बटाट्याची वेपर्स करतो आम्ही. लोक तिकडे वाळायला पहिल्यांदा बटाट्याचे वेपर्स उकडून घेतले ते टाकले. मग हे जागा ब किती भरली गच, जागाच नाहीत, आम्ही घरात एंट्रीच नसती. आता हे भरपूर झालं.
पापडाचा विषय झाला आजचा. आता वेपर्स करायचा आपल्याला आणि आणखीन ऊन आहे, मग ते परत पापड वेपर उन्हाला टाकलेले ते परत गोळा. चला बटाटा मोजायचं चाललं इथं. आणि मोठा मोठा घ्यायचा वेपर्ससाठी, आणि हा बारकाला जे आहे तो आपले पापड चकल्या हे करायला उपयोगी येतो. तर आता भरपूर आणलाय दाजींनी बटाटा. आता बघू किती रविवार पण बहुतेक संपल, परत रविवारी आणता येईल. नाही रविवार संपला तर मग डायरेक्ट मंगळवारी जाणार. बघू आता किती दिवस जाते. आता हे बरं मला वाटतं दोनशे किलोच्या पुढचा असेल बटाट्याचे गोणे. आता हे जरा पोरं ही आले ना, आता बारकं झोपलंय यश. हां किती झालं? काढ इकडे एक साईडला. आणि भैया ही आल्यावरती मग बटाट्याचे गोण्या ही निवडायला येतील मग, नाही का लहान मोठ्या साईडला केले ना आपल्याला बरं पडतं निवड हे करायला.